नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. राजकारणामध्ये विश्लेषक जास्त झाले आहेत. त्यांना निवडणुकीत उभे राहिले तर 5 मते देखील पडणार नाहीत, परंतु 5 मिनिटांमध्ये जिल्ह्याचा खासदार कोण होणार आहे याचं विश्लेषण करून सांगतात. काहीही विश्लेषण करतात. आपण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून प्रामाणिकतेने, नैतिकतेने गावागावामध्ये विविध विकास कामे केली, तर नरेंद्र मोदी यांच्या प्रत्येक योजना या तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं. फक्त व्हिडिओ काढण्याचं काम केलं, नाहीतर व्यक्तीची ओळख त्याच्या कामातून होत असल्यानं सुजय विखे यांची ओळख फक्त मोदींनी दिलेल्या गावागावातील कामातून होत असल्याचं महाविकास आघाडीचे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शेवगाव तालुक्याच्या चापडगाव येथे बूथ मेंबरच्या व कार्यकर्त्याच्या बैठकीत मार्गदर्शन करताना केलं. यावेळी आमदार मोनिकाताई राजळे, भाजपा प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, तालुका अध्यक्ष तुषार वैद्य आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
विभागाचा निधी असेल हा आपल्या प्रत्येकाच्या गावापर्यंत गेलेला आहे आणि म्हणून आज जी काही कामं दिलेली आहेत हे तुमच्या सर्वांच्या सांगण्यानुसार तुमच्या निवेदनावर खासदार साहेबांनी असेल, पालकमंत्री महोदयांनी दिलेली आहे. त्यामुळे तुमची सर्वांची जबाबदारी आहे की मतदान घडवून आणताना तुमच्या सर्वांचं योगदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. अधिक काही बोलणार नाही, कारण गेल्या महिनाभरापासून आपण सर्वजण करण्याचे मेळावे झाले, अनेक कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांना प्रचाराचं नियोजन माहिती आहे. प्रत्येकाने या ठिकाणी बसलेल्या कार्यकर्त्याने ग्रामपंचायत सोसायटीपासून तर अनेक निवडणुका लढवलेल्या असेल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांचा सहभाग निवडणुकीमध्ये असतो. तेव्हा नवीन काही सांगण्याची गरज नाही, फक्त प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये वेळ देणं, बूथवर वेळ देणं, बाहेर काय चाललंय याच्याकडे दुर्लक्ष करून आपला उमेदवार किती सक्षम आहे, किती कर्तृत्ववान आहे, किती चांगल्या पद्धतीचं काम या कमी वेळेत मिळालं असताना सुद्धा अनेक योजना केंद्राच्या राज्याचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये दिलेला आहे. आणि खरं तर हीच वेळ आहे की आता काही न मागण्यापेक्षा आपण त्यांना काय देतो, मताच्या स्वरूपात आपल्या गावातील पेटी कशी भरून देता येतं, ही जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. आणि आपण सर्वजण मिळून निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य मागच्या 3 लाखांनी निवडून राहते, या 4-5 लाखापर्यंत आपण कसं जाऊ हा कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. आणि आपण सर्वजण मिळून ही जबाबदारी पूर्ण क्षमतेने पार पाडूया, एवढीच ग्वाही आजच्या बैठकीच्या निमित्ताने देते आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानते.
आज गेले 15 दिवसापासून अहिल्यानगर लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बूथ सक्षमीकरण अभियानाला आज जवळपास 15 दिवसानंतर काही शेवटच्या टप्प्यातलं आम्ही बैठका आज संपवल्यात. सर्व प्रमुख कार्यकर्ते, गावातील आलेले प्रमुख कार्यकर्ते यांच्या माध्यमातून संवाद साधून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं विजन, त्यांचे कामं हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम सक्षम पद्धतीने करणं, बूथवर राहणं, गावाचं नियोजन करणं, अशा सगळ्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आमदार मोनिकाताई आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते, मला वाटतं की अशा प्रकारचं जे काही नियोजन आम्ही केलेलं आहे, येणाऱ्या 13 मेला हे सगळे कार्यकर्ते आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या बूथमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांना सांगून मतदान 100% कसं भारतीय जनता पार्टीला पडेल यासाठी प्रयत्न करतील. आणि मला विश्वास आहे की या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आधारावर, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या विश्वासाला जिंकून आपण परत एकदा जनता मला काम करण्याची संधी देईल.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.